हॅलो, हॅलो, सावंत. आपले गरिबाची कला बघून 101 रुपये दिले, धन्यवाद. जोरदार टाळ्या होत्या पोरांनो.
माईला वचन बेड्या दे माणसा, आता तरी माणसात ये.
हॅलो, हॅलो. बघा, ती काय बघा, एक आग आहे बघा. ती आग काय करायची बघा, एक माणसाला बघा चहा पिल्यावर बघा किती त्रास होते. एक आग बघा, एक माणसाला बघा चहा पिल्यावर बघा किती त्रास होते.
हा.
एक आग बघा, एका हातावर बघा एक बाय माणसं एका हातावर बघा इस्त्री करून दाखवते. एका हातावर बघा एक बाय माणूस बघा एका हातावर बघा इस्त्री करून दाखवते.
हा.
एका सुटीमध्ये कार्यक्रम चालू करा, मर्जी येईन म्हणले तर बाई. हा, चालू सुटीमध्ये कार्यक्रम चालू. शाबाश, टाळ्या, जोरदार टाळ्या, बरोबर जोरदार टाळ्या, टाळ्या. बघा, एक जादू नाही बघा, एक मंत्र नाही बघा, एक सुटीमध्ये कार्यक्रम बघा.
हा.
एक कष्टकला कला आहे.
होय.
तसला इष्को में इको में लवकर होते मरतो बघा, एक कष्टकला कला आहे बघा. तसला कष्टकला कला बघून एक पोटावर पाय देऊन, एक पोटावर माती टाकून कोणी जायचे ना बघा.
हा.
एक सगळ्यांना बघा बक्षीस करा. एक 100, 200, 500 जीवापाशी लय मोठे नाही बघा. एक सगळ्यांना बघा हात करा, तुमच्या गावामध्ये आले एक पोलीस शेटेल बघा, असं भगवान गोवा सगळ्यांना बघा एक हात करा. एक कष्टकला कला बघून बघा एक बाय माणसं एक डिलिव्हरी बघा 4 महिने झाले बघा. असे लेकरचे कला बघून, एक बाय माणसं कला बघून असं जायचं नाही. एक सगळ्यांना बघा एक हात करा. टाळ्या, जोरदार टाळ्या पोरांनो. हा, हे कार्यक्रम को आता बघा एक दुसरा कार्यक्रम चालू.
हा.
अतुल बद्दल.
आईच्या आयुष्यासाठी झोळी पसरू शकतोस?
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजा.
हा. बघा अजून कार्यक्रम बघा, अजून सर्कस आहे, अजून एक तासाचा कार्यक्रम बघा. एक बाय माणूस बघा खाली झोपले.
होय.
तसं झोपायचे नाही बघा. एक बाय माणूस बघा डिलिव्हरी होऊन बघा 4 महिने झाले बघा.
हा.
ती पाळण्यामध्ये आहे बघा, पाळण्यामध्ये बघा. हे 4 महिन्याचे बाल बघा, हे पाळण्यामध्ये आहे बघा. एक बाय माणूस बघा डिलिव्हरी होऊन बघा 4 महिने झाले. एक बाय माणूस बघा खाली झोपले.
होय.
तसं झोपायचे नाही बघा. तिच्यावर बघा एक दगड ठेवून, एक फोडून बघा, दोन तुकडे करून दाखवूया.
हा. हा, हा.
बघा आमचं गाव बघा, एक कर्नाटक बघा.
कोप्पला जिल्हा, कोप्पला तालुक, तिथनं इकडे कशी आट्याला बघा, एक पोटी शाट्याला बघा. आमचं गाव बघा, एक कर्नाटक बघा, कोप्पला जिल्हा, कोप्पला तालुक.
होय.
तिथनं इकडे कशी आट्याला बघा, एक पोटी शाट्याला बघा. बघा, एक 100, एक 200, एक 500, एक जीवापाशी लय मोठे नाही बघा. हीच कार्यक्रम बघा. इकडे वर एक वस्ती आहे बघा, बारकी गाव आहे. असा सालेपासून बघा एक रस्ता जाते. ते गाव बारकी गावामध्ये बघा एक सर्कस करून दाखवले. ते गावामध्ये बघा सगळ्यांना बघा एक 100, 200, 500 एक सगळ्यांना बघा बक्षीस केले. तिथं बघा एक 5000 रुपये बघा कलेक्शन झाले. तिथनं बघा तुमच्या गावामध्ये आले. आम्ही पण बघा एक तिकीट लावलं नाही, एक पडदा लावलं नाही. आम्ही पण बघा एक सामान बघा भाडगी आणलो बघा. आम्हाला पण बघा एक डिझेल खर्च बघा. आम्ही पण बघा एक 100, 200, एक 500 एक जीवापाशी लय मोठे नाही बघा. बघा दोन लेकर घेऊन आले बघा. बघा एक पाळण्यामध्ये बघा एक डिलिव्हरी होऊन बघा 4 महिन्याचे बाळ आहे.
हा.
एक 4 वर्षाचे बघा एक पोरगा आहे बघा. तसे लेकर बघा, तसे बाळ बघा देवानं तुम्हाला दिले.
होय.
असे लेकरचं कला बघून, एक बाय माणसं कला बघून, एक पोटावर पाय देऊन, एक पोटावर माती टाकून कोणी जायचे ना बघा.
हा.
एक सगळ्यांना बघा बक्षीस करा.
हा.
एक 100, 200, एक 500 जीवापाशी लय मोठे नाही. तुमच्या गावामध्ये रोज येत ना बघा. एक पोटी शाट्याले एक सुटीमध्ये कार्यक्रम करून दाखवूया.
हा.
टाळा, जोरदार टाळ्या.
मागू कसा मी अन मागू कुणा.
ताली वाजा, ताली वाजा.
टाळ्या, जोरदार टाळ्या वाजा बरं ना. एक बघा, एक जादू नाही बघा, एक मंत्र नाही.
होय.
एक सुटीमध्ये कार्यक्रम बघा, एका कष्टकला कला आहे.
हा.
तसला कष्टकला कला बघून, एका पोटावर पाय देऊन, एक पोटावर माती टाकून कोणी जायचे ना बघा.
हा.
एक सगळ्यांना बघा बक्षीस करा.
हा.
एक 100, 200, एक 500, एक जीवापाशी लय मोठे नाही बघा.
हा.
हा बघा, आपलं मोठं मोठं सावकार, मोठं मोठं बागायतदार, मोठं मोठं नाव होईल पाहिजे बघा. तुमच्या गावामध्ये एक रोज येत नाही, काय एक पोटी शाटेल बघा. ही कार्यक्रम नको. आता बघा एक दुसरा कार्यक्रम करून दाखवूया.
हा.
ही काढून दाखवा, एक दुसरा कार्यक्रम चालू. ही काढा, एक दुसरा कार्यक्रम चालू.